नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, महत्वाची आहे. कारण आता 18 जुलैला एक मोठा निर्णय येणार आहे आणि तो निर्णय काय आहे आणि त्यानुसार आपलं मानधन किती वाढू शकते तर या संदर्भातील महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की नेमका हा निर्णय काय होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये नुकतंच दिव्यांग बांधव त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी यांच्यासाठी एक मोठी चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये प्रवीण दरेकरांनी एक मोठा प्रश्न विचारला होता की निराधार योजना त्याचबरोबर दिव्यांग बांधवांचे जे काही अनुदान आहे ते वाढवून देण्यासंदर्भातील चर्चा झालेली होती. माननीय मुख्यमंत्र्यांना याबाबत कळवलेलं होतं आणि मुख्यमंत्र्यांची इतर सर्व अधिकाऱ्यांसोबत चर्चाही झालेली होती. तर असं असतानाही यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तर याबाबत संबंधित विभागाचे जे काही मंत्री आहे अतुल सावे यांनी जे काही उत्तर दिलेलं आहे तर ते उत्तर पाहणं आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. तर अतुल सावे यांनी विधान परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे की दिव्यांग बांधवांचे जे काही कॅटेगरी वाईज वर्गीकरण करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार आता दिव्यांग आणि निराधार बांधवांना पेन्शन दिलं जाणार आहे. तर या संदर्भातील प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर आता निर्णय घेणे सुरू झालेले आहे आणि 18 जुलैला या संदर्भातील मोठा निर्णय येणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, 18 तारखेला आता नेमका काय निर्णय होणार आहे आणि खरंच आपल्याला 6,000 रुपये मिळणार का किंवा जी काही वर्गवारी आहे तर त्यानुसार पैसे मिळणार आहेत, तर हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. मंत्री महोदयांनी ते स्पष्ट केलेलं आहे, 18 जुलैला याबाबत सविस्तर माहिती दिली जाईल. तर बघूया आपण, आपलं या बातमीकडे लक्ष असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, 18ला जो काही निर्णय होणार आहे तर तो सगळ्या निराधार बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्याचबरोबर दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आणि माहिती या संदर्भात आलेली होती आणि जो काही निर्णय येणार आहे तर त्याच्यावर पूर्णपणे आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.